या काकडी खायला.
मावशी, त्याच्यात घ्या अजून मिरची.
एवढी फाट्या दिसते काय?
<laughs> घाबरे.
मोबाईल ठेव पर्समध्ये.
तू घेतली की मम्मी काकडी? आता आपल्याला घेऊ एक मामाला.
आता वरती चाललोय आम्ही. अर्ध्या रस्त्यापर्यंत आईला आणि पप्पांना खालीच ठेवलंय. त्यांना म्हटलं तुम्ही आता आराम करा, कारण जास्त वरती आहे. तर माझ्या बहिणीने बघा पप्पांची काठी आणली आणि जशी तिला पप्पासारखी तरतरी आली, ती चालली, आम्ही चाललो थकत थकत. ए बुड्डी रुक. बघा ती बघा काठी घेतल्यापासून तिच्यात फुल एनर्जी आलेली आहे. हां मग इतकी स्पीड कशी काय? दे काठी माझ्याकडे, चल आका काठी माझ्याकडे, मी पटापट चालते. तर आता भरपूर वरती आलोय आम्ही, आम्हाला दम लागलाय, बसलोय. काही माणसं आमचे खाली आहे, आम्ही मध्ये बसलोय आणि बाकीचे सगळे वरती गेले. आम्हाला दम लागलाय, पाणी पिण्यासाठी बसलेले. तर तुम्हाला दाखवते आम्ही किती उंचावर आहे.
बघा मंडळी, हे तळं जे दिसत आहे ना, हे तळं नसून हनुमानांचा पाय आहे तो. इथून त्यांनी सूर्याला गिळण्यासाठी उड्डाण केले होते. त्या पायाचं नंतर पाणी साचून तळ्यात रूपांतर झालेले आहे. तर तुम्ही बघत असाल हे पायाचा आकार आहे, पूर्ण हनुमानांचा पाय, हे टाच, हे पुढचं पायाचा पंजा.
पण
अंजनेरी गडावर आहे हे.
पुढं पण.
पण मग आपण तिथनं गेलो ना मधली लाईन.
तर आता वरती आलेलो आहे. इथं हनुमानाचं मंदिर आहे, तिथपर्यंत आलेलो आहे. संडे असल्यामुळे आज खूप गर्दी आहे मंदिरात पण. तर तुम्हाला दाखवते, मस्त आहे हनुमानाचं मंदिर एकदम वरती डोंगरावरती.
आता थोडं हार्ड आहे.
हार्ड ना आलोय आता हनुमान मंदिरामध्ये.
थोडी.
बघ किती छान मंदिर आहे. आम्हाला 3 तास लागले. खूप वरती गडावर चढून आलोय आम्ही. पहिल्यांदाच एवढा डोंगर चढलोय. मस्त मंदिर आहे, मंदिरात आलेले. चला तुम्ही मंदिरात देवदर्शन करायला.
पुरातन मंदिर.
पुरातन मंदिर आहे, पुरातन. तर आज संडेमुळे खूप गर्दी बघा. सुट्टीचा फायदा घेता लोक, मस्त फिरायला येतं. बघा खूप गर्दी आहे.
इथं पहिले पाणी भरलं जातं, आता हळू थोडं.
तर बघा आता आम्ही मंदिरात जाऊन आलोय आणि इथं पुढे आलोय. बघा इथं किती मोठी दरी दिसते,
गजानन महाराजांचं
खूप छान दिसतंय उंचावरनं. तर तुम्हाला पण दाखवते किती भारी दिसतंय बघा.
कारण आहे ना, स्वामी समर्थांच्या केंद्राच्या इथं जवळ आम्ही थांबलो होतो, तिथं घर आहे सगळ्या बाजू.
डोंगर एकदम समोर.
हा ते केंद्र असं
मग हे वेगळंच कुठं?
वर आलो ते दाखवून खालची दाखव ना.
चाललोय आता खाली. ही बघा फौजीची बायको, सगळ्यात एक नंबर ती चाललेली होती. कविता, तू बोनविटा पिलेली सकाळी?
हो नाही, मी संसारीची पुरी भाजी खाल्ली होती.
आमच्या पुरी भाजी तेवढी ताकद नाहीये, फौजीच्या बायकोमध्येच दम आहे थोडासा. हा, कारण ती फौजीची बायको आहे ना, म्हणून एक नंबर आलेली ती. हा, सगळ्यात एक नंबर ती आलेली आहे,
हो हो.
सुपर फास्ट. आम्ही पॅसेंजर आहे, हळूहळू आलो. चला झालं आता, चला खाली. तर मंडळी बघा आम्ही इतकं थकलोय वरती येऊन. आणि ह्या आजी बघा, आजी तुमचं वय काय?
प्रीती किती?
हा,
नाही.
70 प्लस आहे, 70 प्लस.
70 वयाची आजी आहे. आणि त्या बघा एवढ्या वरती गड आले. आमच्या मम्मी पप्पांना आम्ही खालीच ठेवलंय. तुम्हाला दाखवते आजी.
काल मी दिलं तुया.
आजी तुम्ही थकल्या नाही का?
आता थकवा येतोच बाई, पण मग मग टाकल्यावर कसं काय बाई?
तरी पण तुमच्यात भरपूर एनर्जी आहे.
हा तर किती वाजता चढले होते?
बघा आजी किती वरती आले. किती वाजताच?
आम्ही 12 वाजेपासून.
12 वाजता चालले, हळूहळू हळू आलेत.
हा
आता थोडंच राहिले, काय अंतर नाही, फक्त एवढंच इथपर्यंत.
हा, एवढं थोडं झालं का?
चला आजी, Ramakrishna Hari.
हा हा, ये bye bye bye, Ramakrishna Hari, bye bye. नाही.
किती मज्जा आहे त्याची.
पण झोका घेऊन राहिलाय.
चल चल चल.
आता ठेव. ऐ, लय भारी दिसते. तेव्हा?
तर आता गुफेपर्यंत आलेलो आहे आम्ही. तुम्हाला दाखवते गुफा.
अंजनेरी पर्वतावर इथे एक गुफा आहे, तिथे आम्ही दर्शनाला चाललोय. तिथे एक साधू आहे, ते तपस्या करत्या, परत गोशाळा आहे, ते सर्व दाखवतो आम्ही तुम्हाला. आणि अंजनी माताचीच गुफा आहे इथे. चला मग तुम्हाला दाखवतो आम्ही. नमस्कार मंडळी, ही आहे अंजनी माताची गुफा आणि हे खरं जन्मस्थान आहे हनुमानाचं. तर मध्ये गुफा आहे, गुफा दाखव.
बघा चढताना ते स्पीडमध्ये चढल्या आणि येताना दोघे जर पडल्या खाली. <laughs> हा, एक पडली, एक पडली, तिच्या मागे लगेच दुसरी पडली. चालताना नाही एवढं जाताना त्रास झाला. हा, तेव्हा अजून टुनुक टुनुक चालली बघा.
हे सरकू राहिले पाय.
पाय नाही सरकू राहिले, तू चाल व्यवस्थित.
मग माझ्याकडे ज्योती आहे का? पाय मुरगाळा माझा.
चला. काय झालं? कसला हसू? हा, लोक पडल्यावर रडते, तुला हसायला काय येतं? मला हेच कळत नाही.
चालू आहे.
हा,
दोन्ही चालू आहे.
हसती का रडती तेच कळत नाही. हा बस सगळं स्लीप होऊ राहिले. शूज घालायचे ना मग.
त्या दोघींच्या चपलांचे प्रॉब्लेम आहे थोडेसे.
हा,
हो बापरे.
डोंगरावर जायचंय, मग शूज घालून येऊ. सँडल घालून आले स्लीप व्हायला.
हा ना, कपडे धुवायला लय भारी दगड होते.
घेते.
हो, इथं काय होते? काय झेंडाचे आहेत का? कुठपर्यंत जायचं?
झेंड्याच्या पुढे पुढची पठार.
आणि
ते काय 2 मिनिटाचा रस्ता आहे.
बोला, कुठं जायचंय आता आपल्याला?
केदारनाथ जाऊन तसं जाता जाता.
केदारनाथला जवळ आहे का इथं?
हा,
पाणी दे ना थोडं.
जे हिमालयात बनवलंय ना तसं बनवलंय इथं.
हा, केदारनाथ.
पळती केदारनाथ. आमचं बरेच वेळा झालं जाणं.
तर आता आलोय आम्ही गड उतरून आणि आम्ही आता प्रतीक केदारनाथला चाललेलो आहे. तर चला तुम्ही पण आमच्याबरोबर. फर्स्ट टाईम आहे आमचा. कोण पडलं?
हे पावसाळ्यात राहतात.
4 नंबर फोटो
हे वावडिंग करते ना ते वावडिंग.
हा कविता, आता आपण कुठे आलोय सांग.
तर आपण माझ्या मोठ्या मावशीच्या घरी आलोय. माझ्या दोन्ही मावश्या इथेच राहतात अंजनेरीमध्ये. तर आता आपण फार्म हाऊस बघूया माझ्या मोठ्या मावशीचं.
आणि इथं अंजनेरी गडाच्याच इथं जवळपासच आहे,
अंजनेरी गडाच्या खालीच आहे त्यांचं घर.
त्याच गावात आहे ना.
हो हो हो.
मग त्यांच्या फार्म हाऊसवर आलोय. त्यांनी फुलांची झाडं बघा किती छान छान लावले,
त्यांनी प्री वेडिंग फोटोशूटसाठी पण इथे मस्तपैकी सेटअप केलेला आहे, तुम्ही बघू शकता.
ते पण दाखवतो तुम्हाला.
हो,
तुम्हाला फुलांची बाग पण दाखवतो आणि इथं प्री वेडिंग शूटिंगसाठी
इथे फोटोशूट चालू आहे माझ्या भाचीचं आणि माझ्या मुलीचं, तुम्ही बघू शकता.
ते पण दाखवतो तुम्हाला. त्यांचे फोटोशूट कसे चालू आहे आणि आम्ही पण काढतो बघा, तुम्हाला पण दाखवतो प्री वेडिंग शूटिंग कुठे होते तिथं. त्यांनी मस्त केलेलं सेटअप, त्यांनी छान असं सेटअप केलेला आहे, तो पण दाखवतो तुम्हाला.
तो सेटअप आम्ही दाखवतो आता.
आणि फुलं पण बघा ना किती कलरचे आहेत, किती प्रकारचे आहेत, ते पण दाखवतो तुम्हाला बघा.
ते दुसरे लावताय, झेंडू लावताय आता ते.
हे राहते का असे टिकून राहते फुलं?
नाही ना, ते आता परत लावले, मागच्या वेळेस पण होते, आता हे दुसऱ्यांनी लावले.
हे हात नाही लावायचं बिरू.
2-3 महिनेच राहतात.
इकडचं बंद केला का वरती काय रस्ता?
तो तिथं हा आताच बंद झालं, ते ठेवलं ना. कसं जाता येतं.
हे बिरू, हात नाही लावायचं बिरू, बिरू.
अरे जाऊ दे, काही नाही, काय करणार का काय.
हा का, उद्या येईल ना.
वास पण बघ ना किती छान येते.
ते पण विकत आणलंय.
रोप आणले ते.
सगळे वेगळे बघा ना, सगळी डिझाईन वेगळी.
वेगवेगळे ते.
तुझा इथे इथं उभी राह मध्ये पाय.
बघ किती आहे याच्यामध्ये, मधले मधले ते पॅच मध्ये.
बिरू.
काय राहिलं आता पोरं आहे
फेस पायमध्ये जाय.
हे कशाला बस तिथं मध्ये.
अभ्यास लय जोरात चालू आहे, ना.
हा, आता बस.
फक्त पाहिजे
खाली बस.
ते तिथं तर लय मस्त भाऊ, बोललेच मस्त लग्नात आता फोटो.
अवतार काळा पड झाला ना पण.
हा ठीक आहे. ए बिरू, नको.
का बरं तिकडनं जायचंय का?
माऊ बघ ना, माऊ त्याच्याकडे.
तिला फक्त ऋतिका पाहिजे, तो आवडीने.
तर त्यांनी छान असं सेटअप केलेलं आहे. भरपूर जण येतं इथं प्री वेडिंग शूटिंगसाठी. जर कोणाला यायचं असेल तर त्यांनी पण या इथं. अंजनीगडापाशी जवळ आहे, जवळपासच आहे. तर छान सेटअप केलेलं आहे, भरपूर जण येतात इथं प्री वेडिंग शूटिंगसाठी. तर नक्की या. तुम्हाला कोणाला यायचं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्की तुम्हाला ॲड्रेस पाठवेल. चला आता पुढे जाऊया. वीरू पाणी उडव इकडं, इकडं माझ्याकडं पाणी उडव, पाणी उडव. नको नको नको, माझ्यावर माझ्यावर नको नको, ए नको, गोल्ला होईल तो. वीरू जा तिकडं, तिकडं जा, जा परत ये, हा परत ये, परत ये, परत ये. आता इकडं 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 चल, जा पाणी का. बस झालं, चला आता. चला ये इकडं, चल बाहेर ये, चल.
तर उचलून देतो चल.
तुम्ही किल्ल्यावर गेलते? हा, मी नाही होतो.
दे त्याच्या का तो पाणी भरेल, दे दे त्याच्या का पावडं. काम कर, चल काम कर, पाणी भर चल. हा ओढ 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 माती. हा बरोबर करतो, खालची वर नाही, खालून वर कर.
इथली इथली इथलीच ना असते.
टाक वरती, वरती टाक. हा उचल. हा असं असं शान आहे. पाय मारेल वर का बाळा, बाळा तिकडं पाणी जाईल बाळा.
ए तिकडं खोल नाही जाते
असं माती लावायची वीरू त्याला.
तिकडं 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 कर तू खाली जा, तिकडं जाते ते पाणी चल पण माती
नाही नाही, छोटा छोटा शेतकरी, छोटा शकाल इकडं बघ वीरू.
काय चांगलं तिकडं पाणी बंद कर ना, ते पाणी बंद कर, बंद कर ते पाणी, तिकडं लय पाणी गेलं.
पायो मारेल, पायो मारेल.
कर तिथं बंद, तिकडं हा बंद कर तिकडं.
आय समनेरचा शेतकरी.
ए असं पटत बरं चांगलं. हा झालं का आता? दे.
नाही पॅन्ट वरती केली. चला बस झाला, वरती या, वरती या.
लय काम केलं.
आता पती केदारनाथला आलेलं आहे आणि आम्हाला येताच गेट बंद झालेलं आहे, कारण 5:30 पर्यंत चालू असतं.
ये बाई तिकडं नाही म्हणलं ये
तर आता बाहेरूनच बघता येईल, कारण एंट्री बंद केलेली आहे त्यांनी.
इकडून घे या बाजूने घे.
आम्हाला थोडा उशीर झाला, कारण माझी भाऊजाईच्या मावशीच्या घरी गेलो होतो, त्याच्यामुळे आम्हाला उशीर झाला आणि मग आता बंद केले त्यांनी. तुम्हाला बाहेरूनच दाखवते पती केदारनाथ बंद झालं.
तर बघा एकदम सेम तसंच मंदिर आहे. उशीर झाला आम्हाला, 6 वाजलेले आहेत. तर बघा गेट लागलेले. येऊ परत कधीतरी एखाद्या वेळेस येऊ. तर आता आम्ही घरी आलेलो आहे आणि मामा आणि मामीनी स्पेशल पावडे बनवत आहे घरी. तर तुम्हाला दाखवते आमचा मामा आमच्या मामानी चटणी बनवली आहे ना, चटणी बनवली आमच्या मामानी.
स्पेशल चटणी.
हा, आणि मामी पावडे बनवते. मामी पावडे दाखवा, पावडे दाखवा.
हॅलो, हे बघा आमचे पाववडे, नाशिक स्पेशल.
तर आता मी पावडे चटणी, तुम्हाला चटणी पण दाखवते. होते आमच्या फौजी मामानी चटणी बनवलेली आहे.
अहो मावशी, याचं पासवर्ड माहित नाही म्हणून लागत नाही.
तर आमच्या मामीने काहीच आवरलं नाही, पण ती पहिले पावडे काढायला लागली, कारण आम्हाला सगळ्यांना घरी जायचं आहे. त्याच्यामुळे ती म्हणे पहिले तुम्हाला काढून देते. त्याच्यामुळे तिची झटपट चालू आहे. बघा मामी पटापट काढा.
हॅलो, या पाववडे खायला.
सगळे थकलेले आहे बघा, सगळे कोण आराम करतंय, कोण गप्पा मारतंय, कोणाचा मूड डाऊन आहे. बघा तुम्ही या मुलीचा मूड डाऊन आहे. ती ट्रिपला जाताना पण तिचा मूड डाऊनच होता. आणि इकडे बघा मस्त कृष्णा पावडे खा, कौस्तुभ काय करायचं?
प्लेट पाहिजे, प्लेट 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 बघ ना एखादी.
हा आणते थांब.
ए दीदी
मामा पावडे वाढतोय सगळ्यांना.
बस ना, जायचं तुला. नाही बस आता.
बघा दोघी सासूना लागलेल्या आहे. दोघी इकडे बघा. आई आई
गुड बॉय वीरू
पाववडा वीरू खा ना पाववडा. मग काय खायचं तुला?
नाही तो मम्मा सोबतच खाणार आहे तो. चहा कधी भेटणार? त्या खाताय मला चहा पी. हमको चाय पीने का है, चाय.
हा ते बस आमच्या सोबत बस.
सोनू रोहित तिकडे गेले का? बसू का बाबा खाली बसायचं? खाली बसू ना, मग याच्यात बसायचं का?
जर बच्चे हे
आम्ही तिघी बहिणी चाललेलो आहे आणि उद्या भाऊ पण जाणार आहे आणि आई वडील पण जाणार आहे अयोध्याला. तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
बाय.
बाय.